काल नको नको म्हटलं तरी एकोणीसावी गाडी आपली सांगोला तालुक्यातून गेली. आणि ज्या असे लालबागच्या राजानं आपला दरवाजा बंद केला गोरगरिबांसाठी, त्या ठिकाणी माझ्या रयतेच्या राजाने शेतकऱ्यानं तटाड उघडे केलं आणि अख्ख्या मुंबईला जेवण घालता येईल एवढं जेवण, आणि नुसतं एकदा दोनदा नाही तर आठ दिवस त्यांना संपणार नाही अशा पद्धतीचं जेवण संपूर्ण सांगोला तालुका प्रत्येक खेडेपाड्यातनं आणि प्रत्येक मायबाईच्या माय बहिणीच्या हाताची चव त्या ठिकाणी मुंबईकरांना चाखायला मिळाली. आणि शेतकऱ्याची गोरगरिबाची रोजीरोटी काय असते, चटणी भाकरी काय असते, ते फाईव्ह स्टार मध्ये राहणाऱ्या पिझ्झा बर्गर खाणाऱ्यांना सुद्धा बघायला मिळाले. आणि ज्या सरकारला वाटत होतं यांचं पाणी बंद केलं, यांचे मोबाईल नेटवर्क बंद केलं, यांची संडास लघवीची गैरसोय केली, तर हे निश्चितपणाने एक दोन दिवसात निघून जातील. पण मराठे तितकेच चिवट होते आणि त्या ठिकाणी ताकदीने उभा राहत असताना माझा गावाकडला बांधवी कुठं मागे राहिला नाही आणि भरभरून असं त्या ठिकाणी अन्नधान्य आलं, जेवण आलं, पाणी आलं. पाणी एवढं आलं की अगदी बिसलरीच्या बाटलीने सुद्धा आंघोळी करायला. आणि आज सकाळी काही टीव्ही चॅनलवाल्यांनी दाखवलं, ज्या मराठा समाजाचं आपण पाणी बंद केलं त्या समाजाने आपल्यासाठी लाखो बाटल्या या ठिकाणी बिसलरीच्या ठेवून गेले, त्याचा आनंद आपण निश्चित मुंबईकरांनी घ्यावा. आणि हे करत असताना ज्या ठिकाणी आपलं आंदोलन होतं, हे आंदोलन ज्या परिसरात होतं तिथून आपला मराठी बांधव स्थलांतरित झाला. चाळीस पन्नास किलोमीटरच्या रेंजमध्ये वाशी, नवी मुंबई असेल, भांडूप असेल, खारघर असेल, या ठिकाणी तो स्थलांतरित झाला. आणि ज्यावेळी त्या बांधवांना कळलं की आपला गावाकडचा बांधव त्या ठिकाणी लढाईसाठी आलाय आणि ही लढाई लढत असताना सरकारनं दळभद्रीपणा करून सर्व सोयी बंद केलेल्या आहेत. आणि त्याच वेळी हा मराठा आणि मराठा तर आता मला वाशीतून एक फोन आला, सरगर म्हणून आपला बांधव होता, ते म्हणला भाऊ मी पाचशे लोकांची जेवणाची व्यवस्था केली आहे, जेवण कुठे घेऊन येऊ द्या. आणि जे लोक लढतायत त्या महाराष्ट्रावर मराठा धनगर वाद निर्माण करायचा प्रयत्न करतायत, अक्षरशः त्याच्या कानाखाली मारल्यासारखं मला वाटलं. आणि एका धनगर बांधवाने आपल्या पाचशे लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली, त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. इथून निघत असताना निघताची तयारी सुरू होते. आमचे चौगुले काका लिंगायत समाजाचे, त्यांनी सांगितलं भाऊ जेवढ्या गाड्या जातील तेवढ्यांना स्टिकर देण्याची व्यवस्था माझी लागली. अगदी पंचवीस तीस रुपयाचे स्टिकर त्यांनी सातशे स्टिकरची व्यवस्था केली. असा हा चांगल्या काळात मराठा समाजाने सर्व बहुजन समाजाला एकत्र घेतलं आणि आज पडत्या काळात आज बहुजन समाज या ठिकाणी मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणा उभा उभा राहत आहे.
आमच्या सोलापूरचे मुस्लिम बांधव त्या ठिकाणी स्टेजवरून जाहीर पाठिंबा असा मनोज दादांना देत असताना संपूर्ण मशिदी त्या ठिकाणी खुल्या केल्या जिथं बंद राहत असताना. आणि हे सर्व करत असताना आपल्या बांधवांना बरोबर घेऊन जात असताना गोरगरिबाची लेकरं आरक्षणाच्या लढाईमध्ये सामील होत असताना आमचे डॉक्टर असोसिएशन असेल, मेडिकल असोसिएशन असेल, ती सुद्धा मागे राहिली नाही पाहिजे. आणि त्यांनी मागे न राहता आमच्या बरोबर आले आणि नुसतं सांगोलकरांचीच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून आलेल्या आंदोलनकर्त्याची आणि रस्त्यावर झालेल्या अपघातग्रस्तांची त्यांनी सेवा केली. त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. आता अनेक जण विचारतात तुम्हाला काय झालं, तुम्हाला काय फायदा आहे? अरे आमच्यातलं पन्नास टक्के जर मराठा बांधव एका आमच्यातून बाजूला झाला तर राहिलेला त्यांचा पन्नास टक्केचा वाटा निश्चितपणाने आपल्यालाच मिळणार आहे. आणि म्हणून ही लढाई लढत असताना आपल्या सर्वांचं जितकं सहकार्य लाभलं तितकंच जे परप्रांतीय असतील, जे धनदांडगे असतील, माझ्या मुंबईतील बांधवांना मराठी घाटी म्हणून हिनवत होते, त्यांच्याच छाताडावर उच्चभ्रू वस्तीमध्ये माझी पोरं, आमचे हे बांधव, कुणी कबड्डी खेळलं, कुणी खो खो खेळलं, कुणी लंगडी खेळलं, कुणी फुटबॉल खेळलं, कुणी हँडबॉल खेळलं. हा नुसता खेळ नव्हता, तर या उच्चभ्रू लोकांच्या जे मराठात आणि मराठी समाजाचा तिरस्कार करतात त्यांच्या छाताडावर नाचण्याचं काम या आंदोलनकर्त्यांनी अप्रत्यक्षपणे केलं. कुणी लाईटच्या पोलवरती चढलं, त्यांना दाखवून दिलं मराठ्यांनी जर ठरवलं आणि मराठी बांधवांनी जर ठरवलं तर कुठेही झेंडा लावू शकतो, ही मराठ्यांची ताकद आहे. आणि म्हणून बांधवांनो, ही लढाई जिंकत असताना जरी आता जरी आपल्याला वाटत असलं किंवा तुम्हाला जरी कोण प्रश्न विचारत असलं तुमच्या हातात काय पडलं, तर निश्चितपणाने ही विजयाची सुरुवात आहे. आणि छत्रपतींनी सुद्धा तोरणा घेऊन विजयाची सुरुवात केली होती आणि अख्खा महाराष्ट्र आणि पश्चिम हिंदुस्थान काबीज केला होता, उत्तरेकडे कूच केली होती. आणि ही विदर्भ मराठवाड्यात सुरू झालेला विजयाचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर झाल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री देतो. आणि एका सर्वसामान्य माणसाच्या पाठीमाग सर्वजण पद प्रतिष्ठा पक्ष सगळं विसरून एका ताकदीने उभं राहिले, त्यांच्यासाठी एकदा जयघोष करूया. म्हणून दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एकच मिशन, कोण म्हणतो देत नाही, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जिजाऊ. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या लढाईमध्ये आज मराठा आरक्षणाच्या विजयाची सुरुवात झालेली आहे आणि काल आपल्या मंत्री महोदयाने हैदराबाद गॅजेट लागू केल्याची जी आर आणून दिल्यानंतर मनोजदादांनी त्या ठिकाणाहून आपलं उपोषण सोडलं आणि लाखोनी असणारा मराठा बांधव आणि मराठा तरुण जल्लोषामध्ये आज आपापल्या गावी जात असताना थोडंसं या आंदोलनाची पार्श्वभूमी जर सांगितली तर आज मराठा समाजाला आरक्षणाची नितांत गरज असताना आज समाजातील अनेक घटक आर्थिकदृष्ट्या मागासलेपणा सिद्ध होत असताना सुद्धा हे सरकार आरक्षण देत नव्हतं आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील असतील, आमचे अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील असतील, जावळे पाटील असतील, मेटे साहेब असतील, यांनी अनेक वर्षापासून सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला काल खऱ्या अर्थानं विजयाच्या रूपानं मूळ सुरुवात झालेली आहे. आणि गेल्या दोन वर्षापूर्वी शासनानं जी फसवणूक केली त्याचा बदला पुरेपूर एक अर्ध्या तासात एक तासात जी आर आणून देणं आणि तिथपर्यंत उपोषण न सोडणं अशा पद्धतीनं झाला. आणि यामध्ये आपल्या सांगोला तालुक्याचा भाग सहभाग नोंदवत असताना अनेक तरुण आज आपल्या दोन हजार तरुण कालपर्यंत त्या ठिकाणी होते. इथून जाताना जवळजवळ सातशे ते आठशे गाड्यांचा ताफा सांगोला तालुक्यातून मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आझाद मैदानावर उपस्थित होता. तिथं गेल्यानंतर आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनी बघितलं की मराठा समाजाला जेवढा त्रास देता येईल तेवढा त्रास देण्याचा प्रयत्न महापालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल यांनी केला. आणि अगदी जेवण पाण्याची व्यवस्था तर बाजूलाच राहिली, अगदी संडास लघवीची सुद्धा तिथं सोय करण्यात आलेली नाही. कारण मराठा बांधवांनी त्यांच्या लक्षात आलं की जाताना अन्नपाणी घेऊन गेले होते, पण प्रातर्विधीची जागा त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे अनेक मराठा आंदोलकांना त्याचा त्रास जाणवू लागला आणि हा त्रास वाढावा म्हणून शासनानं त्या ठिकाणी संध्याकाळची लाईट सुद्धा बंद केली. आणि त्यावेळी माझ्या सांगोला तालुक्यातील मराठा असेल, महाराष्ट्रातील मराठा बांधव असेल आणि मराठेतर समाज असतील, या सर्वांनी मराठा समाजाच्या पाठीमागे ताकदीने उभा राहत दुसऱ्या दिवसापासून अगदी त्या एकोणतीस तारखेला रात्री अकरा वाजल्यापासून जेवणाची कुमक त्या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली. आणि मला सार्थ अभिमान आहे भोजनाची व्यवस्था सांगोला तालुक्यातील सातशे लोकांची व्यवस्था पहिल्यांदा त्या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या वतीने करण्यात आली आणि तो ओघ आज रात्री काल रात्रीपर्यंत सुरू होता. काल रात्री काय होतं काय नाही माहीत नव्हतं. काल सकाळी पूर्ण वातावरण बिघडलेलं असताना आमच्या सांगोला तालुक्यातील पुन्हा जेवणाच्या दोन गाड्या त्या ठिकाणी गेल्या आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून अख्ख्या मुंबईला जेवण पुरल एवढं माझ्या शेतकरी राजानं, लालबागच्या राजानं जर आपली दरवाजा बंद करून घेतली गोरगरिबासाठी, तर या मातीमध्ये राबणाऱ्या शेतकरी राजानं मुंबईसाठी, मुंबईच्या आंदोलनकर्त्यांनाच नाही तर अख्ख्या मुंबईला पुरेल एवढा अन्नसाठा त्या ठिकाणी करून ठेवला, पाणी त्या ठिकाणी पोहोचवलं. आणि म्हणून काल आपल्या काही पत्रकारांनी आज दाखवलं की ज्या आंदोलनकर्त्यांचं पाणी तुम्ही बंद केलं त्यांच्यासाठी आज तुमच्यासाठी आज ते तिथं बिसलरीच्या बाटल्या ठेवून गेल्या की जे आपल्याला योग जितक्या वापरायच्या तेवढ्या वापरा. आणि अशा पद्धतीनं म्हणून दादांच्या पाठीमागे उभा राहत असताना एक सर्वसामान्य कुटुंबातील एक फाटक्या घरातला माणूस पण निष्ठावंत आणि समाजाशी आणि जातीशी आणि मातीशी प्रामाणिक असलेला हा मनोज दादा, आणि याच्या पाठीमागं कोणत्याही राजकीय पक्षाचा हातभार नसताना सुद्धा, कोणत्याही राजकीय पाठबळ नसताना सुद्धा सांगोला तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहिला आणि स्वखर्चानं मिळेल ते चटणी भाकरी खाऊन, आपण जर बघितलं असेल तर तिथं बऱ्यापैकी हजारो किलो चटणी होती, चटणी भाकरी खाऊन हा समाज त्या ठिकाणी लढत राहिला आणि काल शेवटी विजयात रूपांतर झालं. हे विजयात रूपांतर होत असताना बांधवांनो, अनेक जणांनी विचारलं आपल्याला काय मिळालं तर, तर माझ्या बांधवावरती आतापर्यंत झालेले आरक्षणाच्या लढाईतले गुन्हे सर्व मागे घेण्यात आले आणि त्याचबरोबर सारथीसाठी निधी वाढवून मिळाला. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळासाठी फायली लवकर क्लिअरन्स करण्याचा आदेश त्या ठिकाणी देण्यात आला आणि त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट लागू होऊन आता महाराष्ट्रातला अर्धा मराठा समाज, पन्नास टक्के मराठा समाज हा ओबीसी मध्ये ऑलरेडी कालपासून गेलाय आणि थोडाच जसा शिवाजीराजे भोसले यांनी शब्द दिलेला आहे, एक महिना ते दीड महिन्याच्या आतमध्ये आम्ही औंध आणि सातारा गॅजेट त्या ठिकाणी लागू करणार आहे आणि हे गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्ये अधिकृतरित्या जाणार आहे. आणि ही जरी लढाई आपली अर्धी झाली असली, आता पुढे लढावी लागतंय काय, तर निश्चितपणानं मराठा समाज लढण्यासाठी तयार आहे. आणि म्हणूनच मी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आमच्या अजून दीड पोतं बाजरी दळून ठेवलेलं पीठ मळायचं राहिलंय, आम्ही लढायला कधीही तयार आहे. आणि मराठा समाजाची लढाई जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा अधिकृतरित्या ओबीसी मध्ये जात नाही तोपर्यंत मराठा समाजाची लढाई ही सुरू राहणार आहे. धन्यवाद.
मस्त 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 मस्त. टाळ्या वाजवा. बस.
सर्वांनी वासू चौकामध्ये चहा पाण्याची आपली व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी यायचं आहे.
असेल नवनवीन नामदेव गारेगारवाले चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि सर्वात महत्त्वाचं.
धन्यवाद. जय बाळूमामा.